आता तुम्ही हरभरा करता तर माझं सोयाबीनचं आवरेज आहे 14 क्विंटलचं आणि हरभऱ्याचं आवरेज आहे एकरी 16 क्विंटल. मग हरभरा करत असताना मी कसं करतो ते सांगतो तुम्हाला. मग त्याच्यामध्ये काय करायचं की आपलं घरचंच बियाणं वापरायचं आणि बियाणे वापरत असताना काय करायचं, 9218 जॅकी 9218 आणि विजय हे दोन बी चांगलं आहे आणि दप्तरीचं एक चांगलं आहे. पण दप्तरीचं बी काय होतं की ते हरभऱ्याची घाटे खूप घालतात, पण 9218 आपल्या महाराष्ट्राच्या जमिनीसाठी चांगली आहे. आणि अंतर कोणतं निवडायचं तर अंतर निवडत असताना आम्ही 18 इंच वापरतो म्हणून आम्हाला उतार येतं. तुम्ही किती अंतर करता तिथं? 18, तर 18 इंच वापरायचं. पण बियाणामध्ये फरक आहे, तुमचं आणि आमचं बियाणे किती पेरतात, तर तुम्ही एक बियाणं 25 किलो पेरतात ना, तर बियाणं आम्ही किती पेरतो, एकरी बियाणं आम्ही 40 किलो पेरतो, 45 किलो पेरतो. पूर्वीची एक म्हण आहे, लक्षात असू द्या, हरभरा इतकं दाट असायला हवं की प्लेट फेकली की ते हरभऱ्यामध्ये वरी तरंगावं, असं हरभरा इतकं दाट पाहिजे. म्हणून आता तुम्ही काय करा, माझ्या म्हणण्यानुसार यावेळेस एक एक दोन दोन एकर 40 किलो पेरून बघा, तुम्हाला उतार येतो का नाही. कसं आहे, हरभऱ्यासाठी आपल्याला संख्या पाहिजे जास्त नसता. मी तुमच्या इथून जाताना हरभरे बघितले की तुमचे हरभरे वाळल्याच्या नंतर तुमच्या हरभऱ्यामधून सहज असं जाता येतं आणि आमच्या हरभऱ्यामध्ये तुम्ही जर आले तर त्याच्यावरून तोडून जावं लागतं गादीवाने, आणि कापताना त्या लेबर असतात ना त्यांना असं ढकलू ढकलू कापावं लागते, तेव्हा कुठं आम्हाला 16 क्विंटलचे उतार येतात. आणि गेल्या वर्षी एक एक एकल हत्यावरचा शेतकरी त्याला तर 21 क्विंटलचं आवरेज झालं, त्याला 27 कट्टे हरभरे एक एकर मध्ये झालं, 65-65 किलोचे. म्हणून असं आम्ही हरभऱ्याची शेती करतो. आणि खत नियोजन मध्ये काय करा, DAPची एक बॅग द्या आणि त्याच्यासोबत 5 किलो गंधक द्या. 5 किलो गंधक दिलं की तुमचा हरभरा चांगलं राहतं. तसेच पेरणी करते वेळेस घ्यायची काळजी, पेरणी करताना काय करा, आपण हरभरा पेरताना ट्रॅक्टरनंच पेरत असतो, पण त्या ट्रॅक्टरवाल्याला काय करा, एखादा लिटर 100 रुपयाचं डिझेल आणून द्या आणि त्यांना म्हणा काय खोल पेरायचं तर पेर. मग असं खोल हरभरा पेरलं की बिलकुल ते उगवणारच. मग पहिलं कसं होतं, याच्या अगोदरची आमच्या इथली परिस्थिती सांगतो. आमच्या इथल्या जमिनीत चिबडे आहे, मग आमच्या जमिनीत वापटा होत नव्हते. मग आमचे घरचे काय करायचे, वडील आजोबा तिथे हरभरा चिबडी जमीन असायची, पावसाळ्यात तिथं रानात त्या वापसाच होत नव्हती, मग तिथं आऊत सुद्धा जात नव्हतं, बैलाची पाळी नसायची. मग आम्ही हरभऱ्याला उतार कसा काढत असतो तर ते सांगतो की काय करायचं, हरभरा त्या चिबड्या जमिनीमध्ये असं फेकायचं जाऊन, त्या हरभरा सगळं शिपायचं त्या हरभरा, आणि त्या हरभऱ्याच्या शेतात फेकल्याच्या नंतर सगळी आपली जनावरे त्याच्यामधून तुडवायचे. मग त्या आपल्या बैलाच्या खोरीनं त्या हरभरा त्या जमिनीमध्ये जात होतं आणि मग पाऊस हडकला की ते हरभरा उगून निघायचं. मग त्यावेळेस आमच्या पूर्वजांना खूप उतार यायचे. असं त्यावेळेस देखील आम्ही करत होतो. ज्यांची जमीन आणखीन चिबडी आहे त्यांनी काय करा, तसं हरभरा फेका आणि त्याच्यात बैल तुडवा, नंतर तुमचा वापसा झाली की तुमचा हरभरा नंबर 1 येतं. म्हणून ही गोष्ट देखील लक्षात ठेवायची. तसेच काय करायचं, पाणी देण्याची वेळ, पेरणीच्या वेळेस हरभरा पेरल्याच्या नंतर तुम्ही काय करायचं, ज्या दिवशी पेरलं त्याच्या दुसऱ्या दिवशी स्प्रिंकलरनं पाणी द्यायला काही हरकत नाही. दुसऱ्या दिवशी पाणी दिलं तर पाणी काय करा, आपलं 2 तासाचं द्यायचं. पण आपले शेतकरी काय करतात, एकदा स्प्रिंकलर लावलं की घरी येऊन चालू ठेवतात. म्हणून इथून पुढं हरभऱ्याला मोकळं पाणी जमत नाही, ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. आणि पहिलं पाणी समजा पेरल्याच्या नंतर 2 तासाचं तुषार सिंचन द्यायचं, दुसरं पाणी 20 दिवसाला द्यायचं, 4 घंट्याचं द्यायचं, आणि तिसरं पाणी 40 दिवसाला द्यायचं. 40 दिवसाला हरभऱ्याला नेमके फुलं लागतात. मग 40 दिवसाला पाणी दिलं की ते पाणी किती द्यायचं, 6 घंट्याचं द्यायचं. 6 घंट्याचं पाणी दिलं की पुन्हा त्या हरभऱ्याला पाणी द्यायचं नाही. पण त्याची एक स्टेज लक्षात ठेवायची, हरभऱ्याला फुलं लागले की कधीच पाणी द्यायचं नाही. काय होतं नेमकं, आपलं शेतकरी काय करतो, हरभऱ्याला फुलं लागले की पाणी देतो, त्याच्यामुळे तुमचे फुलं गळतात. म्हणून असं करून तुम्ही हरभऱ्या.